श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण हे दोन्हीही एकाच दिवशी आलेले आहे. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणाचे श्राद्ध करता येते, त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या कालावधीमध्ये तर्पणविधी, पिंडदान करावेत का, असे बरीच शंका सर्वांना आलेली आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की आपण सूर्यग्रहण असले तरी देखील सर्वपित्री अमावस्येला कोणती सेवा करू शकतो का आपल्या पितरांसाठी. यंदा म्हणजे 2025 मध्ये 8 सप्टेंबर 2025 सोमवारपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पितृपक्षाला अत्यंत महत्त्व दिले जाते. 2025च्या पितृपक्षातील विशेष म्हणजे खग्रास चंद्रग्रहण झाल्याच्या नंतर पितृपंधरवडा म्हणजे पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षाच्या सांगतेला, समाप्तीला खंडग्रास सूर्यग्रहण लागणार आहे. मग सर्वपित्री अमावस्या कधी आहे आणि भारतामध्ये खंडग्रास सूर्यग्रहण हे नक्की कुठे दिसणार आहे ह्याची देखील माहिती आपल्याला असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येचा दिवस. सर्वपित्री अमावस्येच्या बाबत एक वेगळीच भावना आपल्या जनमानसामध्ये पाहायला मिळत असते. सर्वपित्री अमावस्या ही महत्त्वाची मानली जाते. पितृपक्षातील येणाऱ्या अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असे म्हणतात. वर्षभरातील येणाऱ्या प्रत्येक अमावस्येपेक्षाही सर्वपित्री अमावस्याला अत्यंत महत्त्वाचे आणि श्रेष्ठ असे स्थान आहे. पितृपक्ष सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून अगदी दररोज पितृपक्षामध्ये 15 दिवसामध्ये श्राद्धविधी तिथी केल्या जातात. आपल्या कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेलेली आहे त्या तिथीला आपल्या पितरांचे त्या तिथीला आपण स्मरण करतो आणि त्यांच्या मोक्षतेसाठी, त्यांच्या आत्म्या शांतीसाठी आपण श्राद्ध तिथी विधी करत असतो. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला त्या तिथीला त्यांचे श्राद्ध तिथी केले जाते. आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्या श्राद्ध तिथीच्या दिवशी आपल्या पितरांचे आवडते नैवेद्य, आवडते पदार्थ बनवून एक ताट आपल्या पूर्वजांच्या नावाने ठेवले जाते. कुटुंबातील निधन पावलेल्या व्यक्तींच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध केले जाते. यंदा सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर रोजी आहे. या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ शनिवारी दिनांक 20 सप्टेंबर 12 वाजून 6 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सर्वपित्री अमावस्याची समाप्ती ही 21 सप्टेंबर उत्तरात्र 1 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे. त्याचबरोबर रविवारी 21 सप्टेंबर रोजी खंडग्रास सूर्यग्रहण देखील आहे.
भारतीय पंचांगानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची आपली प्राचीन प्रथा असल्यामुळे सर्वपित्री अमावस्येला करावयाचे श्राद्ध कार्य हे रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी करायला सांगितले आहे. तसेच या दिवशी सूर्यग्रहण आहे. भाद्रपद अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येला केले गेलेले श्राद्ध हे कार्य आणि तर्पण यांना सर्वाधिक महत्त्व आहे असे सांगितले जाते. ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी ज्यांनी काहीही केलेले नाही, कोणतीही सेवा केलेली नाही, त्यांनी केवळ सर्वपित्री अमावस्येला आपल्या पितरांचे श्राद्ध केले तरी देखील आपले पूर्वज आपल्यावर तृप्त होतात असे सांगितले जाते. वर्षभरामध्ये आपल्या पूर्वजांच्या नावाने कोणीही आपल्या श्राद्ध तिथी घालू शकत नाही किंवा मग आपल्या जे कुटुंबामधील जी एखादी व्यक्ती निधन पावलेली आहे त्या व्यक्तीची आपल्याला जर तिथी माहीत नसेल किंवा घरामध्ये आणखीन काही कोणतेही अनेक कारण असतील, ज्याच्यामध्ये नोकरीची बदली असेल किंवा मग आजारपण असेल किंवा काहीही कारण असेल आणि त्याच्यामुळे आपल्या घरातल्या गेलेल्या व्यक्तीचे आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्धविधी त्यांच्या तिथीनुसार आपण करू शकलो नाही, ते सर्वजण सूर्यपुत्री अमावस्येच्या दिवशी त्यांचे श्राद्ध तिथी करू शकतात. तसेच पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्दशी या तिथींना निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्य यांचे कार्य देखील सर्वपित्री अमावस्येला करावे असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. तसेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कावळा, श्वान, गाय यांना देखील आपल्याला दही भाताचा आणि त्याचबरोबर गुळपोळीचा नैवेद्य ठेवावा असे देखील सांगितले जाते. कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे आपल्याला भेटण्यासाठी, आपल्या वंशजांना भेटण्यासाठी म्हणजे बघा ते प्राण्यांच्या रूपामध्ये येत असतात, तर त्याच्यामध्ये कावळा, श्वान आणि गाय आहे. मग आपल्यावरती काही ना काहीतरी पितृ ऋण हे नक्की असते आणि हे ऋण उतरवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, मोक्ष मिळण्यासाठी आपल्याला गाय, श्वान आणि कावळा यांना आपल्याला दही भात आणि गुळपोळी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणत्याही अडचणी असल्या तरी देखील ठेवायचेच आहे. आता खंडग्रास सूर्यग्रहणाच्या काळामध्ये तर्पणविधी श्राद्ध करावे का असा प्रश्न आहे. तर सूर्यग्रहण हे अमावस्येच्या दिवशी होते. सूर्यग्रहणामध्ये सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र असतो. पृथ्वीच्या ज्या भागावर विरळ सावली पडते तेथील निरीक्षकांना खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. 2025चे हे खंडग्रास सूर्यग्रहण हे कन्या राशीत असणार आहे. 2025चे खंडग्रास सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही आहे, म्हणून आपल्याला ग्रहणाचे कोणतेही वेद किंवा नियम पाळायचे नाही आहे, कारण ज्या वेळेस सूर्यग्रहण लागणार आहे त्यावेळेस भारतामध्ये रात्र असणार आहे आणि त्याचबरोबर सूर्यग्रहण हे भारतातून पाहिले जाऊ शकणार नाही. त्याचप्रमाणे श्राद्धविधींसाठी सूतक काळ हा ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे या काळामध्ये निश्चिंतपणे श्राद्धविधी, तर्पणविधी कार्य केले जाऊ शकतात. हे सूर्यग्रहण भारतात दिसले नसले तरी देखील विधी करताना प्रत्यक्ष सूर्याकडे पाहू नये. या दिवशी आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे श्राद्धविधी अतिशय स्वच्छ भावनेने पूर्ण विधीने करावे. सर्वपित्री अमावस्या हा आपल्या पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी करण्याचे कार्य अधिकच वाढते. पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद राहतील यासाठी प्रत्येकाने श्राद्ध हे पूर्ण नियमाने करावे. त्याचबरोबर श्रीकृष्णाचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्धविधी, तर्पणविधी करावे असे देखील सांगितले जाते, कारण श्रीकृष्णांनी सांगितले आहे की सर्व पितरांमध्ये सर्व उच्च असणारा आर्यमा मीच आहे असे म्हटलेले आहे. त्यामुळे आर्यमा यांचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य करावे असे म्हटले जाते. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्धविधी केल्याने आपल्या 7 पिढ्यांचा उद्धार होतो असे देखील म्हटले जाते. श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्याचे वडील, आजोबा, पणजोबा तसे आई, आजी, पणजी त्यांच्या नावाने पिंडदान तर्पण करतो. त्याचप्रमाणे मुलगा, बंधू, भगिनी, पत्नी, काका, मामा, मामी, आत्या, मावशी, मोक्षगुरु, पितागुरु यांपैकी जे मृत झालेले आहेत त्यांचे देखील स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर त्यांचे मित्र, उपकार करते या जगामध्ये ज्यांना कोणीही वारस नाही, ज्यांना कोणाही पितृदान पिंडदान तर्पण करण्यासाठी कोणीही नाही, त्यांच्यासाठी देखील सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असतो. त्यामुळे ज्यांनी वर्षभरामध्ये किंवा पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी कोणतीही सेवा केलेली नाही त्यांनी केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी केले तरीही पूर्वज तृप्त होतात असे सांगितले जाते. तर मंडळी, सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण हे एकाच दिवशी आले असले तरी हे खंडग्रास सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही आहे, म्हणून या दिवशी श्राद्धविधी, तर्पणविधी केले जाऊ शकतात.